महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता मनसेमध्ये सुद्धा इनकमिंग सुरू झालंय. आज चांदिवली विधानसभा क्षेत्रातून, विरार आणि ठाण्यातून मनसेमध्ये प्रवेश करण्यासाठी शेकडो कार्यकर्ते कृष्णकुंज इथे आलेले आहेत. आपल्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे. प्रणाली, मनसेनं कंबर कसलेली आहे यावेळेला महापालिका निवडणुकीच्या आधी आणि शेकडो कार्यकर्ते आधी दाखल होणं महापालिका निवडणुकीच्या ही नक्कीच एक त्यांच्यासाठी सकारात्मक गोष्ट असू शकते.
अगदी खरं केतकी, मी सध्या कृष्णकुंजाच्या बाहेर आहे, जिथे तू बघू शकते आहेस की शेकडोच्या संख्येनं मुंबईच्या आणि ठाण्याच्या, वसईच्या वेगवेगळ्या भागातून हे सगळेजण आलेले आहेत.
चांदिवली.
चांदिवली विधानसभा क्षेत्रातले सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पदाधिकारी आलेले आहेत, म्हणजे कार्यकर्ते आले आहेत वेगवेगळ्या पक्षातले जे आज प्रवेश करणार आहेत. चांदिवलीमधून आपल्याबरोबर राजा चौगुले, त्यांच्याकडून जाणून घेऊया. राजाजी, खूप मोठ्या प्रमाणावर इथं लोक आलेले आहेत, काय म्हणणं आहे त्यांचं? कारण चांदिवलीमध्ये एका काळी मामा लांडे यांची सत्ता होती, जे मनसेचे म्हणून नेतृत्व करत होते, आता ते गेले शिवसेनेत, तर त्यामुळे ते सगळे पदाधिकारी आज येत आहेत तिकडे.
हो, फक्त ही आजची जी प्रवेश आहे, ह्या प्रवेशामध्ये फक्त मराठी माणसं नाही आहे, एक उत्तर भारतीयांची पण फार मोठी संख्या आहे. आज राजसाहेब ठाकरे यांनी जो हिंदुत्वाचा जो नारा दिलेला आहे, त्या नाऱ्याला अनुसरून आज उत्तर भारतीयांची फार मोठी संख्या, फार मोठे लोक आज आपल्याकडे येतात, मराठी लोक पण येत आहेत. लोकांना कळलेलं आहे की राजसाहेब ठाकरे यांचे विचार, राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची कार्यनीती या कोविडच्या काळात चांदिवली विधानसभेमध्ये इतकं प्रचंड काम आज आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. तर लोकालोकांपर्यंत पोचलेत, घराघरापर्यंत पोचलेले आहेत आणि त्याची परिणिती आज तुम्हाला दिसते. ही जस्ट सुरुवात आहे, ही फक्त सुरुवात आहे.
नक्की
आता पुढे बघा काय होते ते.
नक्की. अविनाश जाधव पण आपल्या बरोबर आहे. ठाण्यातून आणि वसईतून सुद्धा शेकडो महिला मनसेमध्ये प्रवेश करणार आहेत. काय कारण आहे त्या भागामधल्या इतका मोठ्या प्रमाणावरचा जनसमुदाय जो आहे तो आज मनसेमध्ये प्रवेश करतोय? विशेषतः ठाण्यामध्ये तर मंत्री आहे शिवसेनेचे, तिथून सुद्धा लोक प्रवेश करतात.
बघा, लोकप्रवेश प्रचंड मोठ्या प्रमाणात याच्या आधीही जर तुम्ही आमच्या ठाण्यातल्या शाखेत आलात तर रोज प्रवेश होत असतात आणि मंत्र्यांवर नाराज आहेत म्हणूनच लोक आमच्याकडे येतात, कारण मागच्या अनेक वर्ष ठाण्यात तसा प्रगतीचा कुठलाही काम झालं नाही, तर असं कुठलंही प्रगती झाली नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत. आत्ता ज्या महिला माझ्याकडे आलेल्या आहेत त्या एकनाथ शिंदे जिथून नगरसेवक होत होते अशाच भागातून आलेल्या आहेत, किसन नगरमधनं. वसईतनं खूप मोठा प्रवेश आहे. वसईत भारतीय जनता पक्षातले अनेक महिला पदाधिकारी आज मनसेमध्ये प्रवेश करत आहेत, विविध भागातून आज मनसेत प्रवेश करतात आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत मनसे एक मोठं यश वसई विरार असेल किंवा ठाणे या भागात येईल हे निश्चित.
सरकारबद्दल नाराजी आहे?
प्रचंड नाराजी आहे. लोकांना कळत आहे नक्की काय करावं. स्वतःचे होल्डिंग लावून मी काम करतो हे कधी कोणाला सांगावं लागत नाही. ठाण्यामधला प्रकार आहे की होल्डिंग लावून दाखवावं लागतं की मी हे काम केलंय म्हणून. सर, एवढी वाईट परिस्थिती एखाद्या मंत्र्यावर असेल तर मला वाटतं की याच्यापेक्षा दुर्भाग्य काय असेल. लोकांनी सांगितलं पाहिजे की आमच्या ठाण्यात हे हे कामं झाले. तर आम्ही ठाण्यातल्या लोकांना जर तुम्ही विचारलात तर असं कुठलंही काम ठाण्यात दिसत नाही.
नक्की मी जरा कॅमेरा पर्सनना सांगेन की त्यांनी आणखी उंचावून कॅमेरा दाखवावा, किती मोठ्या प्रमाणावर हे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत वेगवेगळ्या पक्षांचे जे आज मनसेमध्ये प्रवेश करण्यासाठी आलेले आहेत. महानगरपालिका निवडणुकीची एक नांदी जी आहे ती या ठिकाणी आपण बघू शकतो आहोत. या सगळ्या भागातले हे शेकडो वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते आहेत, सेनेचे कार्यकर्ते आहेत जे या ठिकाणी आलेले आहेत. मनसेचे पण कार्यकर्ते जे मामा लांडे यांच्या मागे उभे राहत होते, आज ते सुद्धा इथं आलेले आहेत. मनसेला पुन्हा एकदा आपली साथ देण्यासाठी म्हणून आपण पाहतो आहे कृष्णकुंजच्या बाहेरचं हे चित्र आज भगवमय झालेलं आपण बघतो आहोत.
प्रणाली, धन्यवाद आणि आणखी तुझ्याकडनं नंतर आम्ही अपडेट्स घेत राहणार आहोत.